नमस्कार, महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्य मंत्रिमंडळाची उद्या पुन्हा बैठक होणार आहे. एकाच आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा आता राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. आचारसंहितेपूर्वी मंत्रिमंडळाकडून बैठकांचा धडाका सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मागील मंत्रिमंडळात बैठकीमध्ये चाळीसहून अधिक निर्णय घेण्यात आले होते. याही मंत्रिमंडळ बैठकीत मोठ्या प्रमाणावर निर्णय होण्याची शक्यता आहे. विधानसभेची आचारसंहिता लवकरच लागू शकते आणि त्याच पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ यांच्याकडून बैठकांचा धडाका सुरू असल्याचं सध्या बोललं जात आहे. राजू सोनवणे आपल्यासोबत आहे. राजू, मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत खूप सारे निर्णय घेण्यात आले होते. उद्याच्या बैठकींचा प्रामुख्यानं काय नेमका अजेंडा असू शकतो?
दीपक, पाहतो आपण विधानसभेची आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागू शकते आणि त्याच पार्श्वभूमीवरती कुठेतरी मंत्रिमंडळाच्या बैठका ज्या आहेत त्या मॅरेथॉन होताना पाहायला मिळतात. खरं तर दोन दिवसापूर्वी बैठक झालेली होती, आता पुन्हा एकदा उद्या बैठक जी आहे ती आमंत्रित केलेली आहे. मागच्या कॅबिनेटमध्ये जवळपास चाळीसहून अधिक निर्णय जे आहेत ते झालेले आपल्याला पाहायला मिळाले होते आणि उद्याच्या बैठकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जे आहे ते निर्णय होण्याची शक्यता आहे. खरं तर अनेक योजना म्हणजे थेट इम्पॅक्ट पडणाऱ्या इलेक्शनवरती आहेत अशा योजनांची निर्णय घेतले गेलेले होते. यावेळी सुद्धा अशा प्रकारचे जे आहे ते निर्णय आणखी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये ज्याच्यावरती जास्त आर्थिक भार पडणार नाही अशा काही निर्णय सुद्धा होण्याची उद्या शक्यता आहे. त्यामुळे उद्या पुन्हा एकदा जे आहे ते मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि त्यानंतर आचारसंहिता लागण्यापूर्वी आणखी एक मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कुठेतरी मॅरेथॉन बैठका होताना पाहायला मिळतात. शासन निर्णय सुद्धा जे आहे ते मॅरेथॉन त्यांना पाहायला मिळतात. त्यामुळे आचारसंहितेच्या आधी कुठेतरी सरकारची जी आहे ती धावाधाव होताना पाहायला मिळते.
राजू, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.